संदीप ऑफिसवरून घरी आला आणि त्याच्या बायकोला रोहिणीला म्हणाला, आज दुपारी बाबांचा फोन आला होता. येत्या बुधवारी ते आईला घेऊन आपल्याकडे येणार आहेत. ही बातमी ऐकून रोहिणी नाराज झाली. नवऱ्याकडे रागाने पाहत ती म्हणाली, मग तुम्ही बाबांना काय म्हणालात? अरे मी काय बोलणार, ते दोघे येणार आहेत म्हटल्यावर या असंच म्हणालो त्यांना. आणि तसेही मी त्यांना काही बोलण्याचा प्रश्न येतोच कुठे. रोहिणी म्हणाली, पण आपण तर त्यांना बोलवलेलं नाही ना. कमाल आहे रोहिणी तुझी. अगं हे घर त्यांचंही आहे आणि ते माझे आई बाबा आहेत. त्यांना वाटेल तेव्हा ते येतील ना त्यांच्या मुलाकडे. यावर रोहिणी म्हणाली, पण मुलांच्या परीक्षा जवळ आल्या आहेत, त्याचे काय? तुम्ही सांगायचं ना त्यांना मुलांच्या परीक्षा झाल्यावर या म्हणून. संदीप म्हणाला, मी असे बोलू शकत नाही, तुला वाटते तर तू बोल. असे बोलून संदीप बाथरूम मध्ये गेला. रोहिणी म्हणाली, हो हो, मीच असे बोलून वाईट होते आणि तुम्ही त्यांच्या नजरेत चांगले बनून राहा. रोहिणीची घरात कुरबुर सुरू झाली. रोज त्या दोघांमध्ये उठता बसता ह्या विषयावरून वाद होऊ लागले. रोहिणी म्हणाली, तुमचे आई बाबा येतील पण ते राहणार कुठे? रूम मध्ये इथे आपल्याला जागा पुरत नाही आणि आता वरून हे दोघंही टपकणार आहेत आणि रोज सकाळी तुमची आई भजन सुरू करेल, तो त्रास वेगळाच. अरे देवा, कसा होणार माझ्या मुलांचा अभ्यास, तोही मेडिकलच्या प्रवेश परीक्षेचा. संदीप म्हणाला, तर येऊ देत, ते असेपर्यंत करू आपण कसे तरी ऍडजस्ट. आई बाबा आणि सोहम रुचा आपल्या बेडरूम मध्ये झोपतील आणि आपण हॉलमध्ये झोपू, त्यात काय एवढे, ते काही कायमचे राहायला येणार नाहीत. असे बोलत असताना रोहिणी रागाने तिच्या नवऱ्याकडे पाहत असते. संदीपचे बाबा शशिकांत राव यांना रिटायर होऊन 12 वर्ष झाली होती. सरकारी नोकरीतून रिटायर झाल्यानंतर त्यांनी आपल्या गावी राहण्याचे ठरवले. शशिकांत राव यांना 2 मुले होती. मोठा संदीप जो पुण्यात, तर लहान मुलगा मोहित हैदराबाद येथे नोकरी करत होता. तसेच त्यांची गावाकडे 2 एकर शेती होती. शेतीकडे लक्ष देण्यासाठी त्यांनी एक माणूस ठेवला होता. शशिकांत राव आपल्या पत्नीसह 2 महिन्यापूर्वी मोहितकडे हैदराबादला गेले होते. पण तेव्हा त्या दोघांना खूप लांबचा प्रवास असल्यामुळे सहन झाला नाही, म्हणून ते पुन्हा मोहितकडे गेले नाहीत. त्यामुळे आता त्यांनी संदीपकडे पुण्याला जाण्याचं ठरवलं, कारण पुणे त्यांच्या गावापासून जास्त दूर नव्हते. पण तरीही संदीप आई-बाबांना भेटण्यासाठी गावी यायचा नाही. त्याला त्याच्या कामामधून वेळ भेटत नव्हता. संदीपला मुलगा झाल्यानंतर त्याची आई काही दिवस त्याच्याकडे राहण्यास आली होती आणि तेव्हा रोहिणीने तिच्या आईला देखील बोलावून घेतले होते. रोहिणीच्या आईने प्रत्येक गोष्टीत पुढाकार घेतला होता. त्या दोघी मायलेकींनी संदीपच्या आईला सांभाळून घेतले नाही, म्हणून त्यांना तिथे राहू वाटले नाही. त्यामुळे त्या पुन्हा गावी निघून गेल्या होत्या. संदीप आणि मोहित दोघेही फक्त दिवाळीला गावी आपल्या कुटुंबासह यायचे.
आज आई बाबा खूप वर्षांनी संदीपकडे जाणार होते, पण सकाळपासूनच रोहिणी सासू सासरे येणार म्हणून तोंड फुगवून बसली होती. ती म्हणाली, मुलांच्या अभ्यासात या दोघांमुळे अडथळा होईल. यावर संदीप म्हणाला, हे बघ, कसला अडथळा? मुले अभ्यास करताना ते का बरं त्यांच्या अभ्यासात अडथळा आणतील? अगं मला सांग, ज्या घरात आजी आजोबा असतात ते ती मुले बिघडतात का? उलट आजी आजोबांच्या सहवासात वाढलेली मुलं चांगले संस्कारी होतात. आणि हो, जर आपण सगळे एकत्र राहत असतो तर तू काय केलं असतंस? काही नाही, माझे आई बाबा येणार आहेत म्हणून तू काहीही बोलते आहेस. नवऱ्याचं बोलणं ऐकून रोहिणी रागाला गेली. अखेर संदीपचे आई बाबा पुण्याला त्याच्या घरी आले. आल्याबरोबर रोहिणीने त्या दोघांना वाकून नमस्कार केला. चहा पाणी झाल्यानंतर शशिकांत रावांनी आपल्या दोन्ही नातवांना हाक मारून बोलावून घेतले आणि प्रेमाने जवळ घेऊन त्यांची विचारपूस केली. आजीने बॅगेतून खाऊचा डब्बा काढला आणि दोन्ही नातवांना त्यातील लाडू खायला दिले. मुले खूप खुश झाली, पण रोहिणीला मात्र हे काही पटत नव्हते. तिने मुलांकडे रागाने पाहिले. मुलांना आईचा चेहरा पाहून समजले की तिचा मूड काही चांगला नाही, म्हणून त्यांनी आजी आजोबांना सांगितले, आम्हाला अभ्यास करायचा आहे, आणि दोघेही तिथून निघून गेले. संदीपने सांगितल्यामुळे आज रोहिणीने त्यांच्यासाठी छान जेवण बनवले होते. सासूबाईंना खीर आवडते म्हणून तिने खीर बनवली होती. सर्व जेवण एकत्र जेवले. रात्री झोपण्याची वेळ झाल्यावर संदीपने त्यांना बेडरूममध्ये झोपण्यास सांगितले, पण त्याच्या आई-बाबांनी बेडरूममध्ये नको, आम्ही इथेच हॉलमध्ये झोपू असं सांगितले. दुसऱ्या दिवशी पहाटे 4 वाजता रोहिणीला त्यांच्या बोलण्याचा आवाज ऐकून सासू सासरे उठले आहेत याची कल्पना आली. त्यामुळे ती पुन्हा डोक्यावर पांघरून घेऊन झोपली. तोपर्यंत इकडे सासू आणि सासऱ्यांची अंघोळ झाली होती. थोड्या वेळात रोहिणी उठली आणि ती अंघोळीसाठी बाथरूममध्ये गेली असता बाथरूम स्वच्छ दिसले. रोज कामवाली बाई साफ करून जायची, पण एवढे साफ बाथरूम कधीच दिसले नाही. आज बाथरूम मधील कोपरा ना कोपरा चमकत होता. ती अंघोळ आटपून बाहेर आली तर तिने पाहिले की तिचे सासरे सोफ्यावर बसून पेपर वाचत होते. सासू किचन मधून बाहेर आली आणि म्हणाली, सुनबाई, आम्हा दोघांचा चहा पिऊन झाला आहे, आता पुन्हा आमच्यासाठी चहा बनवू नकोस. रोहिणीने नोटीस केले की 2च दिवसात ती ज्या गोष्टीसाठी घाबरत होती तसे काहीच घडत नव्हते. उलट तिची सासू तिला प्रत्येक कामात मदत करत होती. भाजी चिरून देणे, दूधवाल्याकडून दूध घेणे, कपड्यांच्या घड्या घालणे. सासरे देखील बाहेर फिरायला गेले की भाजी घेऊन यायचे. घरात काही सामान संपले असेल तर तेही आणून द्यायचे. संदीप सामानाचे पैसे द्यायचा तर त्यांनी ते पैसे कधीच घेतले नाही. संध्याकाळी आई बाबा जवळच्या पार्कमध्ये नातवंडांबरोबर जायचे. त्यामुळे दोन्ही नातवंडे आजी आजोबांबरोबर एखाद्या मित्राप्रमाणे वागायचे आणि ते पाहून संदीपला खूप आनंद व्हायचा. संदीपला ठाऊक झाले होते की रोहिणी देखील आईबाबांमुळे खुश आहे. त्यामुळे तिला छेडण्यासाठी संदीप म्हणाला, आईबाबांना खूप दिवस झाले आहे तिकडे येऊन. यावर पटकन रोहिणी म्हणाली, मग काय झाले?
ते तुमचे आई बाबा आहेत. त्यांना वाटेल तेवढे दिवस इथे राहू द्या की, उगाच काहीही बोलू नका. ते इथे कायमचे राहिले तरी माझी काही ना नाही आणि तुमचीही नसावी. रोहिणीच्या तोंडून त्याच्या आई बाबांबद्दल असे शब्द ऐकून संदीप गालातल्या गालात हसला, पण तो आनंद त्याने चेहऱ्यावर दाखवला नाही. पुढे रोहिणी म्हणाली, अहो आई बाबा, त्या गावाकडच्या घराचं काय करणार आहात? त्या घरावर तुम्हा दोन भावांचा हिस्सा आहे की तुमच्या एकट्यांचा? संदीप म्हणाला, विचारू का मग ह्याबद्दल बाबांना? अहो थांबा, मी असेच बोलले, लगेच जाऊन विचारण्याची काय गरज आहे? हे बघ, ते खूप जुनं घर आहे. त्या घरात अगदी माझे आजोबा देखील वाढले आहेत आणि घराचा काही हिस्सा बाबांनी त्यांच्या पैशांनी बांधला आहे. त्यामुळे त्या घरावर फक्त बाबांचा अधिकार आहे. ते ठरवतील त्यांना काय करायचं आहे ते. रोहिणी म्हणाली, तुम्ही विसरलात का, सोहमला मेडिकलच्या ऍडमिशनसाठी आपण बाबांकडे पैसे मागितले होते, तेव्हा बाबांनी पैसे देण्यास नकार दिला. तेव्हा पैसे दिले असते तर यावर्षी माझा सोहम मेडिकलच्या दुसऱ्या वर्षाला असता. एक वर्ष ड्रॉप झाल्यामुळे आता दोघे बहीण भाऊ एकत्र मेडिकलच्या परीक्षेसाठी बसले आहेत. संदीप म्हणाला, ते प्रायव्हेट कॉलेज होते रोहिणी. रुचा पहिल्यांदा परीक्षा देत आहे तर सोहम दुसऱ्यांदा. तू बघशीलच, आपली मुले स्वतःच्या मेहनतीने जेव्हा मेडिकलसाठी सिलेक्ट होतील त्याचा आनंद खूप वेगळा असेल. आणि तसेही प्रायव्हेट कॉलेजमध्ये ऍडमिशन घेण्यासाठी एवढ्या पैशांची सोय बाबांनी तरी कुठून केली असती? लगेच रोहिणी म्हणाली, गावाकडचं घर विकून आपल्या नातवंडांसाठी एवढं तरी करायला पाहिजे होतं ना त्यांनी. संदीप म्हणाला, त्या घराबद्दल आता मी एवढं बोललो पण तू पुन्हा पूर्व पदावर आलीस. तुझ्याशी बोलायला मला वेळ नाही आहे. असं बोलून तो बाहेर गेला. एके दिवशी संदीप ऑफिसमधून घरी आला तेव्हा तो खूप काळजीत दिसत होता. रोहिणीने विचारलं असता तो म्हणाला, मी नोकरी सोडली आहे. सोडली म्हणजे कंपनीने सोडायला लावली. हे ऐकून घरातील वातावरण बदलले. रोहिणी तर खूप रडत होती. तिचं कशातही मन लागत नव्हतं. तिला टेन्शन आलं. अजून घराचे आणि कारचे हप्तेही बाकी आहेत. ती रडत रडत आपल्या सासूकडे गेली. शशिकांत राव देखील विचारात पडले, पण सासू आणि सासरे काहीच बोलले नाहीत. उलट ते दुसऱ्याच दिवशी गावी जाण्यासाठी निघाले आणि त्या दोघांनाही न सांगता ते सकाळीच त्यांच्या गावी गेले. आईबाबांचे असे वागणे संदीपला काही समजले नाही. त्याच्या कंपनीने अजून त्याचे पैसे देखील दिले नव्हते. तोपर्यंत घर कसा खर्च कसा चालवावा हे त्याला कळत नव्हते. त्यामुळे तो डोक्याला हात लावून बसला. इतक्यात रोहिणी म्हणाली, पाहिलं ना तुमचे आई वडील तुमच्याबरोबर कसे वागले? त्यांनी तुम्हाला धीर द्यायचे सोडून आता संदीप पैसे मागेल ह्या विचाराने गपचूप गावी निघून गेले. काही नाही हो, पैसा सर्वांना प्यारा आहे. पैशापुढेच माणसाचे खरे रूप कळते. रोहिणीला आता सासू सासऱ्यांबद्दल वाईट बोलण्यासाठी रान मोकळे झाले होते. संदीपला देखील समजेनासे झाले की त्याचे आई बाबा अशा अडचणीच्या वेळी त्याला एकट्याला असे सोडून जाऊच कसे शकतात.
जाताना बाबा फक्त म्हणाले, आता आम्हाला गावी निघायला हवे. रोहिणी म्हणाली, बाबांना फोन लावून विचारा. पण संदीपने नकार दिला. तो म्हणाला, आता काहीही हो, ह्या संकटातून मी स्वतःच मार्ग काढेन. बाबांना काय विचारायचे? त्यांना सगळं ठाऊक असताना देखील ते काहीही बोलले नाहीत. साधा धीर देखील दिला नाही बाबांनी. जाऊ दे, माझे मी बघेन. आता रोज घरात एकदम शांतता असे. आई बाबांना गावात जाऊन 15 दिवस झाले होते, पण ते परत पुण्याला आले नाहीत किंवा दोघांपैकी एकाने देखील फोन केला नाही. त्यामुळे संदीपला खूप दुःख झाले. रोहिणी तर दररोज सासू सासऱ्यांच्या अशा वागण्यामुळे बडबड करायची. पण अचानक एके दिवशी सकाळी सकाळी आई बाबा संदीपच्या घरी आले. त्यांना आलेलं पाहून रोहिणी चकित झाली. संदीपला त्या दोघांना पाहून खूप राग आला होता. तो काही बोलणार तेवढ्यात आईने त्याच्या हातात एक बॅग दिली. तो म्हणाला, हे काय आहे? बाबा म्हणाले, पैसे आहेत. तुझ्या घराचे हप्ते आणि ज्या वस्तू तू हप्त्यावर घेतला आहेस त्याचे पैसे देऊन टाक. संदीप म्हणाला, पण बाबा तुमच्याकडे एवढे पैसे कुठून आले? बाबा म्हणाले, आपली शेती विकून. काय शेती विकून? पण बाबा, मागच्या वेळी सोहमच्या ऍडमिशनसाठी पैसे मागितले तेव्हा तुम्ही शेती विकण्यास नकार दिला होता. बाबा म्हणाले, अरे बाळा, तेव्हाची गरज आणि आत्ताची गरज यात खूप फरक आहे. त्यावेळी तू शेती विकून मुलाला मेडिकलला ऍडमिशन मिळवून देणार होतास. पण आज जर मी शेत विकले नसते तर हे घर तुझ्या हातातून गेले असते. हे ऐकून संदीपच्या डोळ्यातून पाणी आले. बाबा म्हणाले, आम्ही तुला असे संकटात कसे राहू देऊ बरं? त्या दिवशी आम्ही पैशाची व्यवस्था करण्यासाठीच गावी गेलो. शेत तुझ्या आईच्या नावे होते, त्यामुळे तिला घेऊन जाणे भाग होते. तुझ्या मुलांना ऍडमिशन त्यांच्या मेहनतीवर घेऊ देत, त्यासाठी त्यांना भरपूर अभ्यास करू देत. आणि एक सांगू, कष्ट करून मिळवलेल्या यशाचा आनंद काही वेगळाच असतो. संदीपने रोहिणीकडे पाहिले तर तिच्या डोळ्यातून आनंदाचे आणि पश्चातापाचे अश्रू वाहत होते. बाबा पुढे म्हणाले, एक गोष्ट लक्षात ठेव, खाजगी नोकऱ्यांचा काही भरवसा नसतो. ती आज चांगली आहे, मान्य आहे, भरपूर पैसे देते, पण जेव्हा त्यांना तुमच्या वरचढ कोणी दुसरी व्यक्ती मिळेल तेव्हा तुम्हाला एखाद्या माशीप्रमाणे अलगद उचलून फेकते. स्वतःचा खर्च आपल्या परीने करायला पाहिजे बाळा. पैसा आहे म्हणून तो कसाही वापरायचा नाही. सर्व गोष्टीचा सरासर विचार करून वापरावा. माझे बोलणे तुम्हा दोघांना पटणार नाही कदाचित. संदीप म्हणाला, तुम्ही बरोबर बोलत आहात बाबा. घराचे हप्ते फिटल्याशिवाय मी घरातील इतर वस्तू घ्यायला नको होत्या. पगाराचे पैसे हप्ते भरण्यातच जायचे. पण आता यापुढे तसे काहीही होणार नाही. आई बाबा म्हणाले, आता आम्हाला निघायला हवे. रोहिणी म्हणाली, आई कुठे जाणार आहात तुम्ही? आता आपण सर्वजण एकत्र राहूया. आई म्हणाली, नाही सुनबाई, आम्ही दूर राहिलेले चांगले आहे. संदीपला मदत केली याचा अर्थ आम्ही इथे तुमच्या संसारात राहावे असा होत नाही. आपण दूर राहिलो तरच प्रेम आणि आपुलकी जास्त राहील, एकमेकांची ओढ कायम राहील.
माझ्या मुलाला अशीच चांगली साथ दे. लवकरच त्याला दुसरी नोकरी देखील मिळेल. खूप शिकला आहे तो आणि अनुभव सुद्धा आहे त्याच्याकडे. आयुष्यात उतार चढाव तर येतच असतात, त्यामुळे घाबरून न जाता हिंमत हारायची नसते. यालाच तर आयुष्य म्हणतात सुनबाई. रोहिणी म्हणाली, पण आई. रोहिणीचे सासरे म्हणाले, सुनबाई, जर मन छोटं असेल तर कितीही मोठं घर असलं तरी ते छोटं वाटतं. पण आपण वेगळे राहिलेले बरं आहे. एकत्र राहून ऍडजस्टमेंट करायला आपल्या सर्वांना अवघड जाईल. बरं ते जाऊ देत, तुम्ही सर्वजण आनंदी राहा, हीच आमच्या दोघांची मनापासून इच्छा आहे. संदीप म्हणाला, पण आई बाबा तुम्ही कुठे राहणार आहात? बाबा म्हणाले, म्हणजे आपल्या गावी. गावी एवढे मोठं घर आहे आपलं आणि आमच्या खाण्यापिण्याची काही काळजी करू नका. पेन्शन मिळते ना आम्हाला. आई म्हणाली, तुम्ही येत जा अधूनमधून गावी. त्यानंतर सोहम आणि रुचाने आजी आजोबांना नमस्कार केला आणि आजी आजोबांनी आपल्या नातवंडांना यशवंत व्हा असा आशीर्वाद दिला आणि ते गावी निघून गेले. मागे संदीप रोहिणीला म्हणाला, पाहिलेस माझ्या आईबाबांचे माझ्यावर किती प्रेम आहे. त्यावर रोहिणी म्हणाली, माझी चूक झाली. मी एवढंच म्हणेन, खरंच प्रत्येक सुनेला असेच सासू सासरे मिळावेत. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर काही कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.